जसजशी मतदानाची तारीख जवळ येत आहे तसतशी निवडणुकीची रंगत वाढू लागली आहे. jalgaon gramin मतदारसंघात आजी आणि माजी मंत्री यांची थेट समोरासमोर लढत होत आहे. यात नुकतेच लोकमत या वृत्तवाहिनीने पत्रकारांची निवडणूक विषयीची मते जाणून घेतली. यात पत्रकारांनी jalgaon gramin मतदारसंघात गुलाबराव पाटील यांना ही निवडणूक सोपी नसल्याचं म्हटलं आहे.
निवडणूक कुठल्याही gulabraopatil असतील, गिरीश महाजन असतील, एकनाथ खडसेंची कन्या जी असेल आणि अनिल पाटलांना सुद्धा ही निवडणूक सोपी नाहीये.
आणि त्यातल्या त्यात gulabrao deokar Maratha उमेदवार असल्याकारणानं तो एक जरांगे फॅक्टरचा जो फायदा आहे तो त्यांना होणारच आहे.
सांगा आता, गिरीश महाजनांप्रमाणेच जे चर्चेतले मंत्री आहेत gulabraopatil, पालकमंत्री आहेत जळगाव जिल्ह्याचे, त्यांच्यासाठी कितपत ही निवडणूक सोपी आहे, अवघड आहे, काय तुमचं प्रेडिक्शन आहे?
मुळात म्हणजे <clears throat> Jalgaon जिल्हा हा महायुतीचा बालेकिल्ला मानला जातो, पण आपण जर एक लक्षात घेतलं तर महाविकास आघाडीने उमेदवारी जी आहे अगदी फॉर्म भरण्याच्या एक दोन दिवस अगोदरपर्यंत घोषित केली. gulabrao deokar यांचा पत्ता जो आहे महाविकास आघाडीने शेवटच्या क्षणामध्ये टाकला. gulabrao deokar यापूर्वी या मतदारसंघामध्ये पालकमंत्री राहून चुकले आहेत. जिल्ह्यामध्ये या मतदारसंघाची जाणीव आहे त्यांना, खडानखडा माहिती आहे इथले प्रश्न काय आहे, इथलं सामाजिक गणित काय आहे, राजकीय गणित काय आहे, या सर्वांची बाबी या सर्व बाबी त्यांना माहिती असल्यामुळे खऱ्या अर्थानं गुलाबराव देवकरांनी gulabraopatil जे आहेत आपले पालकमंत्री त्यांच्या समोर तगडं आव्हान निर्माण केलेलं आहे. आणि पूर्वीच्या काही ज्या निवडणुका होत्या त्या विकासाच्या जोरावरती लढल्या जायच्या, पण आता बऱ्याच वेळा असं असं होतं की आता जसजशा निवडणुका बदलत आहेत तसे समीकरणं बदलत आहेत. दरम्यानच्या काळामध्ये शिवसेना शिवसेनेमध्ये फूट पडली, राष्ट्रवादीमध्ये पण फूट पडली. ही जी सिंपती आहे ही सिंपती काही प्रमाणामध्ये jalgaon gramin मतदारसंघामध्ये आहेच, जी उद्धव सेनेकडे आहे तीच शरद पवारांकडे आहे. आणि त्यातल्या त्यात gulabrao deokar Maratha उमेदवार असल्याकारणानं तो एक जरांगे फॅक्टरचा जो फायदा आहे तो त्यांना होणारच आहे. म्हणूनच काल कदाचित जी एकनाथ शिंदेची जी सभा झाली त्या सभेमध्ये गुलाबराव पाटलांना असं समाजावरती बोलावं लागलं की यांनी समाजासाठी काय केलं. आणि आपण जर बघितलं असेल तर एक साधारण एक दीड महिन्यापूर्वी गुलाबराव पाटलांनी एक वाक्य हे केलं होतं की शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांच्यावर टीका करू नका, यांच्यावर बोलणे इतकी आपली लायकी नाही आहे. त्यामुळे त्यांनी हे असं वक्तव्य करून मी तुमच्या नेत्यांच्या विरोधात नाही, तुमच्या समाजाच्या विरोधात नाही, हा संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यामुळे गुलाबराव पाटलांना ही निवडणूक पाहिजे तितकी सोपी नाही आहे. जी दोन हजार एकोणावीस असेल किंवा दोन हजार चौदा असेल त्या दरम्यान जी सोपी गेली ती.
Loknayak news.